केरळमधल्या एका न्यायालयाने मदरसामध्ये शिकवणाऱ्या एका मौलवीला तब्बल एकशे सत्याऐंशी वर्षाची शिक्षा सुनावली आहे. स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदा घडलंय की कुठल्याही प्रकारच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला इतकी मोठी शिक्षा सुनावली गेली. अमेरिका, चीन, जपान, थायलंड यांसारख्या देशांमध्ये एखाद्या आरोपीला त्याच्या लाईफ स्पॅनपेक्षा जास्त शिक्षा देण्याची तरतूद आहे. पण भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये एखाद्या आरोपीला त्याच्या लाईफ स्पॅनपेक्षा जास्त शिक्षा देण्याची कसलीही तरतूद नाही आहे. आणि म्हणूनच मदरशामध्ये शिकवणाऱ्या त्या मौलवीला झालेल्या एकशे सत्याऐंशी वर्षाच्या शिक्षेची बातमी सगळीकडे व्हायरल होत आहे. कोण होता हा मौलवी आणि त्याने असा कुठला भयानक गुन्हा केला होता ज्यामुळे भारताच्या इतिहासातली आजपर्यंतची सगळ्यात मोठी शिक्षा त्याला सुनावली गेली? एकशे सत्याऐंशी वर्षांची शिक्षा जेलमध्ये पूर्ण करणे हे टेक्निकली पॉसिबल तरी आहे का? याआधी भारतात आणि जगात सगळ्यात जास्त शिक्षा कुणाकुणाला आणि कुठल्या गुन्ह्यांमध्ये मिळाली होती या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात स्वागत करतो तुमचं the Marathi बाणामध्ये. एकशे सत्याऐंशी वर्ष शिक्षा मिळालेल्या या आरोपीचे नाव आहे mohammadrafi. दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या सालांमध्ये जेव्हा संपूर्ण भारतामध्ये कोरोनाची साथ पसरली होती त्यावेळी केरळच्या कन्नूर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या एका अवैध मदरशामध्ये हा mohammadrafi शिक्षक म्हणून काम करत होता. त्यावेळी त्या मदरशामध्ये येणाऱ्या एका तेरा वर्षाच्या मुलीवर एकदा नाही तर अनेकदा बलात्कार केल्याचा आरोप या एक्केचाळीस वर्षाच्या मोहम्मद रफीवर सिद्ध झाला. या केसमध्ये सरकारी वकील असलेले शरीमोल जोश मीडियाशी बोलताना म्हणाले की ज्या वेळेस ती मुलगी तेरा वर्षाची होती त्यावेळी हा आरोपी mohammadrafi तिला भीती घालून धमकी देऊन दुसऱ्या क्लासमध्ये घेऊन जात होता आणि तिथे तिच्यावर बलात्कार आणि ओरल सेक्स करत होता. कुठल्याही सामान्य माणसाला असल्या प्रकारचं अश्लील वर्तन ऐकल्यानंतर प्रचंड चीड आणि राग आल्याशिवाय राहणार नाही. हा असला प्रकार त्या तेरा वर्षाच्या मुलीसोबत हा एक्केचाळीस वर्षांचा नराधम mohammadrafi रोज करत होता. या असल्या नालायक कृत्यांमुळेच त्या मुलीची मानसिक स्थिती खराब होत चालली होती आणि तिचं कशातच मन लागत नव्हतं. अभ्यासात पण ती मागे पडत चालली होती. आपल्या मुलीची अशी दयनीय अवस्था बघून तिच्या आईवडिलांनी तिला एक काउन्सिलरकडे नेले आणि तिथे त्या मुलीने आपली आपबीती सांगितली की कसा तो मदरशामधील शिक्षक तिला भीती घालून आणि धमकावून दुसऱ्या रूममध्ये घेऊन जातो आणि तिथे तिच्यावर बलात्कार आणि ओरल सेक्स करत होता. ते हे ऐकून तिच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांनी लगेचच mohammadrafi विरुद्ध पोलीस केस केली. या आरोपीची सखोल चौकशी केल्यानंतर असं समजलं की दोन हजार अठरामध्ये सुद्धा याच मोहम्मद रफीने दुसऱ्या एका दहा वर्षाच्या मुलीवर वारंवार बलात्कार केला होता आणि या गुन्ह्यांमध्ये सुद्धा त्याच्यावर केस चालू होती. अशा या नालायकपणामुळेच त्याच्या बायकोने तलाक सुद्धा घेतला होता. कन्नूरच्या तालीपारांबा कोर्टने त्याच्या या गुन्ह्यावर आपला अंतिम निर्णय सुनावला आहे. न्यायाधीश आर राजेशनी आरोपी मोहम्मद रफीला एकशे सत्याऐंशी वर्षाची शिक्षा सुनावली आहे.
भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये बलात्कारासारख्या गुन्ह्यांमध्ये मरेपर्यंत जन्मठेप अशीच जास्तीत जास्त शिक्षा देता येते. पण या केसमध्ये न्यायाधीशांनी एवढी मोठी शिक्षा का दिली हे जाणून घेऊया. तुम्हाला आसाराम बापूची केस लक्षात आहे का? जोधपूर कोर्टाने जेव्हा आसाराम बापूला जीवनभर जन्मठेप ही शिक्षा सुनावली तेव्हा एक स्टेटमेंट केलं होतं की ही केस फक्त बलात्काराची नाही आहे, तर संपूर्ण समाजाचा विश्वासघात केल्याची सुद्धा आहे. ज्यावेळी एखादा गुरु किंवा मौलवी अशा प्रकारचं घृणास्पद कृत्य करतो त्यावेळी त्याचा इम्पॅक्ट संपूर्ण समाजावर खूप वर्षांपर्यंत राहतो. मनोज वाजपेयीचा सिर्फ एक बंदा काफी है हा पिक्चर संपूर्णपणे या केसच्या अवतीभोवतीच आहे. या पिक्चरमध्ये वरील स्टेटमेंटचा हा सीन खूप चांगल्या पद्धतीने दाखवला आहे. या मौलवीच्या केसमध्ये सुद्धा कोर्टाने अशाच प्रकारचे स्टेटमेंट दिले आहेत. आता आपण कन्नूरच्या तालीपरंबा कोर्टाने आरोपी मौलवीला कोणकोणत्या कायदे आणि कलमाच्या अंतर्गत एकशे सत्याऐंशी वर्षाची एवढी मोठी शिक्षा दिली आहे हे जाणून घेऊया. पोक्सो कायदा म्हणजे Protection of Children from Sexual Offences या कायद्याच्या सेक्शन फाईव्ह टी नुसार अल्पवयीन मुलींच्या प्रायव्हेट पार्टमध्ये पेनिट्रेशन केल्यामुळे पन्नास वर्ष कारावास आणि पाच लाख रुपयाचा दंड ठोठावण्यात आला आहे. याच पोक्सो कायद्याच्या सेक्शन फाईव्ह एफ अंतर्गत पस्तीस वर्ष कारावास आणि एक लाख रुपये दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. ही शिक्षा विश्वासघात केल्यामुळे दिली जाते. सेक्शन फाईव्ह एफ मुळेच आसाराम बापूला सुद्धा शिक्षा दिली गेली. सेक्शन फाईव्ह एल नुसार परत पस्तीस वर्ष कारावास आणि एक लाख रुपयाचा दंड ठोठावण्यात आला. वारंवार बलात्कार केलेल्यांना या सेक्शन अंतर्गत शिक्षा सुनावली जाते. सेक्शन थ्री एच्या अंतर्गत वीस वर्ष आणि सेक्शन थ्री डीच्या अंतर्गत वीस वर्ष म्हणजे एकूण चाळीस वर्ष आणि पन्नास पन्नास लाख रुपयाचा दंड सुद्धा सुनावण्यात आला. ही शिक्षा ओरल सेक्सच्या केसमध्ये दिली जाते. सोळा वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या मुलीचा बलात्कार केल्यामुळे I P सीची धारा तीनशे शहात्तर तीन च्या अंतर्गत पंचवीस वर्ष कारावास आणि एक लाख रुपयांचा दंड सुनावण्यात आला आहे. आणि याचबरोबर धमकी दिल्याच्या केसमध्ये सुद्धा I P सीच्या पाचशे सहा दोन अंतर्गत दोन वर्षांची शिक्षा सुनावली गेली. म्हणजे एकूण एकशे सत्याऐंशी वर्ष आणि एक करोड आठ लाख रुपयांचा दंड अशी एकूण शिक्षा सुनावण्यात आली आहे. आता प्रश्न हा पडतो की एकशे सत्याऐंशी वर्षांची शिक्षा कुठल्याही व्यक्तीला देणं पॉसिबल तरी आहे का? कारण भारतीयांचं सरासरी आयुष्य हे एकाहत्तर वर्षांचं आहे, त्यात mohammadrafi ऑलरेडी एक्केचाळीस वर्षांचा आहे. मग आता एकशे सत्याऐंशी वर्षांची शिक्षा हा आरोपी mohammadrafi कशी पूर्ण करणार ते बघूया. या केसचे सरकारी वकील असलेले शर्मोल जोश यांच्या म्हणण्यानुसार भलेही आरोपीला एकशे सत्याऐंशी वर्षांची शिक्षा मिळाली आहे, पण त्याला त्यामध्ये फक्त पन्नास वर्ष शिक्षा भोगावी लागणार आहे, कारण या सगळ्या शिक्षा एकाच वेळी सुरू होतील. पण राम रहीमच्या केसमध्ये मात्र असं झालं नव्हतं. दोन हजार सतरामध्ये हरियाणाच्या एका कोर्टने राम रहीमला दोन साध्वींच्या बलात्कार केसमध्ये वीस वर्षांची शिक्षा सुनावली होती आणि दोन हजार एकोणीसमध्ये पत्रकार रामचंद्र छत्रपती यांच्या हत्येच्या आरोपाखाली वीस वर्षांची शिक्षा सुनावली होती.
पण राम रहीमची ही शिक्षा एकत्र चालू होणार नाही. त्याला पहिल्यांदा बलात्काराच्या आरोपाखाली झालेली वीस वर्षांची शिक्षा भोगावी लागेल आणि मग त्याच्यानंतर खुनाच्या आरोपाखाली झालेली वीस वर्षांची शिक्षा भोगावी लागेल. म्हणजे एकूण चाळीस वर्ष राम रहीमला शिक्षा भोगावी लागणार आहे. आता राम रहीमला देण्यात येणाऱ्या शिक्षेची पद्धत आणि मौलवी मोहम्मदला देण्यात येणाऱ्या शिक्षेची पद्धत ही कशी चालते ते पाहूया. इंडियन पिनल कोडनुसार भारतीय न्यायाधीश दोन प्रकारच्या शिक्षा सुनावू शकतात. एक असते कॉन्करंट सेंटेन्स आणि दुसरी असते कन्झिक्युटिव्ह सेंटेन्स. कन्झिक्युटिव्ह सेंटेन्समध्ये न्यायाधीश ठरवतात की एक शिक्षा पूर्ण झाल्यानंतर दुसरी शिक्षा चालू केली जाते. अशा प्रकारची शिक्षा ही अत्यंत गंभीर प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे असतील तर दिली जाते. जसं की राम रहीमच्या केसमध्ये झालेलं आहे. बलात्कारासाठी वीस वर्ष आणि खुनासाठी आणखी वीस वर्ष, म्हणजे एकूण चाळीस वर्ष. कॉन्करंट सेंटेन्समध्ये याच्या बरोबर उलटं होतं. यामध्ये एकापेक्षा जास्त आरोपांची शिक्षा एकाच वेळी चालू होते. असं त्यावेळी होतं ज्यावेळी कोर्टाला वाटतं की घडलेले गुन्हे हे वेगवेगळे आहेत की एकमेकांशी संबंधित आहेत. जसं की मदरशाच्या या मौलवीच्या केसमध्ये घडले. याला एकाच प्रकारच्या गुन्ह्यामध्ये एकशे सत्याऐंशी वर्षाची शिक्षा झाली आहे. पन्नास, पस्तीस, पस्तीस, वीस, वीस, पंचवीस आणि दोन वर्ष त्या सगळ्या शिक्षा एकाच वेळी सुरू होतील. म्हणजे ही सगळी शिक्षा एकाच वेळी चालू झाल्यामुळे पन्नास वर्षात पूर्ण होईल. आत्तापर्यंत आपण हे समजून घेतलं की आरोपी मौलवी आपली एकशे सत्याऐंशी वर्षांची शिक्षा कशी पूर्ण करणार. पण एकशे सत्याऐंशी वर्षाच्या या शिक्षेमुळे भारताचे अनेक कायदेतज्ञ संभ्रमात आहेत, कारण भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये एवढ्या मोठ्या शिक्षेचे प्रावधान नाही आहे. कर्नाटकचे माजी सरकारी वकील बी टी व्यंकटेशन माध्यमांशी बोलताना म्हणाले की नॉर्मली बलात्कार किंवा वारंवार बलात्कार यांसारखे गुन्हे करणाऱ्या लोकांना आजीवन कारावासाची शिक्षा मिळते. काही केसेसमध्ये कोर्ट त्यांना फाशीची शिक्षा पण देऊ शकते, कारण भारत म्हणजे काय अमेरिका नाही आहे. अमेरिकेमध्ये एखाद्या गुन्ह्यासाठी आरोपीच्या लाईफ स्पॅनपेक्षा जास्त शिक्षा देण्याचे प्रावधान आहे. केरळमध्ये घडलेली ही असली दुसरी घटना आहे. वायनाड जिल्ह्यात अठ्ठेचाळीस वर्षाच्या एका पादरीने चर्चमध्ये डेटा एंट्रीसाठी आलेल्या सोळा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला होता आणि कोर्टाने त्याला साठ वर्षांची शिक्षा दिली होती. या केसमध्ये ट्विस्ट त्यावेळेला आला ज्यावेळी या मुलीने एका बाळाला जन्म दिला आणि नंतर ही मुलगी जेव्हा अठरा वर्षांची झाली तेव्हा आपल्या बाळाला समाजात वावरताना बापाचं नाव असावं म्हणून मला त्यांच्याशी लग्न करायचं आहे आणि या पादरीवरील सर्व आरोप मागे घेऊन त्यांची सुटका करावी अशी याचिका कोर्टात दाखल केली. पण सुप्रीम कोर्टाने या याचिकेवर विचार करायला स्पष्ट नकार दिला. जर स्वतंत्र भारतामध्ये याआधी एवढी मोठी शिक्षा कुणाला मिळाली हे पाहिलं तर दोन हजार तेरामध्ये बिहारच्या मध्यपुरा कोर्टाने विनोद यादव या गुन्हेगाराला खून, दरोडे आणि दहशत पसरवण्याच्या गुन्ह्यांखाली एकशे एकवीस वर्षांची शिक्षा सुनावली होती. ही शिक्षा पण कॉन्करंट शिक्षा होती, म्हणजे वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी झालेल्या सर्व शिक्षा एकाच वेळी सुरू करण्यात आल्या होत्या. जगात सगळ्यात जास्त शिक्षा कोणाला झाली याबद्दल बोलायचे झाल्यास सर्वप्रथम थायलंडच्या चमोए थिप्सासोचा नंबर लागेल, कारण एकोणीसशे एकोणनव्वद साली या महिलेला पिरॅमिड स्कीमच्या अंतर्गत सोळा हजार दोनशे एकोणतीस लोकांना गंडवल्याबद्दल तब्बल एक लाख एक्केचाळीस हजार अठ्ठ्याहत्तर वर्षांची शिक्षा झाली होती. नंतर ही महिला आठ वर्षातच सुटून बाहेर आली, तो भाग वेगळा. अमेरिकेने एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये चार्ल्स स्कॉट रॉबिन्सन या व्यक्तीला सहा मुलांच्या सेक्शुअल अब्यूज केल्यामुळे तीस हजार वर्षांची शिक्षा सुनावली होती. या व्हिडिओमध्ये एवढंच. या घटनेवर तुमचं काय मत आहे किंवा ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटलं हे तुम्ही आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.